शराब पीने के 3 सबसे बड़े नुकसान जिनको जान करके आपका रिएक्शन कुछ ऐसा होगा। नंबर 1, इंसान जैसे शराब पीता है वो उसके पेट में चली जाती है, उसके बाद वो लीवर में जाकर के लीवर को फुला देती है। शराब की वजह से हमारा लीवर पूरी तरह से डैमेज हो जाता है। नंबर 2, शराब पीने से हमारा लीवर ही नहीं बल्कि किडनी भी खराब हो जाता है। शराब हमारी किडनी में जाकर के किडनी को डैमेज करने का काम करता है, जिससे हमारे शरीर में मौजूद करोड़ों रुपए की 2 किडनियां शराबी फोकट में ही खराब कर लेता है। नंबर 3, इंसान की लीवर और किडनी खराब होने के बाद इंसान ज्यादा सालों तक जी नहीं पाता। अगर इंसान को 100 साल जीना है तो वो 50 साल ही जी पाएगा। इसलिए
आज आपण इथे अल्कोहोलवरती डेमो बघणार आहोत की ALCOHOL आपल्या शरीरासाठी किती ॲसिडिक आहे. तर आपण इथे रॉयल सिल्कची व्हिस्की यूज करतोय डेमोसाठी. आपण इथे सेम प्रमाणात घेणार आहोत. तर आपण आता इथे सगळ्यात अगोदर आहे ना ORPने चेक करणार आहोत की हे आपल्या शरीरासाठी किती प्लस आहे आणि मायनस आहे. तर आता प्लस आणि मायनस आपण जाणून घेऊया काय आहे ते. प्लस ॲक्च्युली तुमच्या शरीरासाठी हे हानिकारक आहे आणि मायनस हे तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. तर आपण बघूया की दारू जे आहे ते आपल्या शरीरासाठी किती ॲसिडिक आहे ते. आता तुम्ही बघता इथे की दारू ही 200च्या आसपास जाते, म्हणजे ती ॲसिडिक आहे. आता सगळीकडे तर तुम्ही बघितलं, मी सेमच यूज केलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे जे 0.1% जे प्लसमध्ये जातं ते तुमच्या शरीरासाठी हानिकारक आहे. त्याचबरोबर आता आपण बघत आहोत इथे 1 ते 14 pH आहेत, 7 हे न्यूट्रल आहे तुमच्या शरीरासाठी. 7च्या खाली जे जातं ते ॲसिडिक आहे आणि 7च्या वरती जे जात आहे ते अल्कलाईन आहे. तर आता आपण बघूया की हे जे ALCOHOL आहे ते अल्कलाईन आहे की ॲसिडिक आहे.
हे मी इथे pH tester वापरलेला आहे. जसं स्कूलमध्ये पहिले लिटमस पेपरने आपण चेक करायचं pH. आता आपण इथे बघतोय की इथे ज्या प्रकारे pH दिलेला आहे 7 हे न्यूट्रल आहे, म्हणजे हे 7च्या खाली गेले, म्हणजे हे त्याहूनही जास्त ॲसिडिक आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याचबरोबर आपण बघूया की आपण जेव्हा मिनरलमध्ये घेतो, म्हणजे मिनरलमध्ये जेव्हा ड्रिंक घेतली जाते कुठल्याही प्रकारची हार्ड ड्रिंक, त्यावेळेस ती आहे तेवढीच ॲसिडिक राहते की त्याहूनही जास्त ॲसिडिक होते. त्याचबरोबर आपण बघणार आहोत स्प्राईट, आपण कोल्ड्रिंक बघतोय, कारण की हे दिसण्यामध्ये खूप क्लिअर आहे आणि अल्कोहोलमध्ये जास्त तर लोक व्हिस्की कोल्ड्रिंक बरोबर पण घेतात किंवा सोड्याबरोबर घेतात. त्याचबरोबर आता आपण बघणार आहोत की कॅंगनचं फ्रेश पाणी आपण बघणार आहोत की ते आपल्या शरीरासाठी किती चांगलं आहे. ते ही कॅंगन मशीन आहे ज्याच्यातून आपल्याला अल्कालाईन पाणी येतं, ज्याच्यातून आपल्याला 3 प्रॉपर्टीज भेटतात. आता ती 3 प्रॉपर्टी ह्याच्यामध्ये उपयुक्त आहेत का आपण आता बघू शकतो. आपण आता इथे 3 एकच ALCOHOL घेतलेले आहेत तिन्ही ग्लासामध्ये. एकामध्ये आपण पाणी वापरलेले आहेत ज्याचं तुम्ही बघू शकता काय pH आहे. त्याचबरोबर जे आपण कोल्ड्रिंकमध्ये घेतलेलं आहे किंवा कुठल्याही प्रकारच्या सोड्यामध्ये आपण घेऊ शकतो. आणि जे आपण कॅंगन वापरलेलं आहे, जे अल्कलाईन आयोनाइज्ड वॉटर आहे, त्याचा pH काय झालेला आहे. आता आपण त्याचबरोबर बघूया की आपण पहिला ORP ने चेक केलं होतं की प्लसमध्ये जे आहे ते आपल्या शरीरासाठी खराब आहे आणि मायनसमध्ये जे आहे ते आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. तर आपण पुन्हा एकदा पाणी आणि कोल्ड्रिंक ॲड केल्यावरती काय फरक पडलाय हे आपण आता पाण्यामधलं बघितलं की अजूनही ते प्लसच आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण कोल्ड्रिंकमध्ये घेतो तेव्हा काय फरक पडतो, म्हणजे जे 200च्या आसपासही नव्हतं जात ते आता 200च्या वरती जात आहे, 250च्याही वरती. त्याच प्रकारे आपण बघूया की कॅंगन आपल्याला काय रिझल्ट देतोय.
आज तुम्ही बघू शकता की मायनसमध्ये 1% देखील आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, पण इथे 500च्या वरती मायनसमध्ये आपल्याला कँगनमधून मिळत आहे. तर आपण इथे बघितलेलं आहे की आपल्याला ह्याच्यातून काय भेटलं. हे ALCOHOL ॲसिडिक आहे, त्याच्यामध्ये आपण केमिकल प्रोसेस पाणी वापरतो, ते आपल्या शरीरासाठी अजून हार्म करतं. त्याचबरोबर आपण कोल्ड्रिंक बघतोय की कोल्ड्रिंक हे आपल्या शरीरासाठी खराबच असते, तुम्ही बघितलं असेल. पण आपण ते अल्कोहोलमध्ये यूज केल्यावर तेही जेवढं ALCOHOL पहिलं ॲसिडिक होतं त्याच्यापेक्षाही जास्त वाढलं, पण त्यालाच जेव्हा आपण कँगनमध्ये घेतो त्यावेळेस त्याचं pH काय होतं, अर्थात आपल्याला मायनस भेटतं, हे तुम्ही बघितलेलं आहे. तर इथे कुठल्याही प्रकारचं अल्कोहोलला आपण प्रमोट नाही करत आहोत. आपण ही सवय सोडू शकत नाही, म्हणून आपल्या रोजच्या सवयीमध्ये फक्त आपल्याला ही एक सवय ॲड करायचे का, जेणेकरून आपलं शरीर हेल्दी राहील, किडनी, लिव्हर ह्यासारखे आजार होणार नाहीत आणि ज्याच्यामुळे फॅमिलीलाही त्रास होणार नाही. Thank you.